maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अड्याळ बस स्थानकावर ST चालकाची बेफिकीर कृत्य. अड्याळ बस स्थानकावर शालेय विद्यार्थ्याचे प्राण थोडक्यात बचावले. भंडारा जिल्ह्यातील अड्याळ बस स्थानकावर मंगळवार दिनांक 7 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास ST महामंडळाच्या एका चालकाच्या बेबंदशाहीमुळे शालेय विद्यार्थ्याचे प्राण थेट धोक्यात आले. बस क्रमांक MH 40 N 9240च्या चालकानं बस अत्यंत निष्काळजीपणे थेट डिव्हायडरला चिटकवून उभी केल्यानं बसमध्ये चढताना विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागली. बस स्थानकात प्रचंड गर्दी, गोंधळ आणि जागेअभावी 12 ते 15 चिमुकले विद्यार्थी थेट डिव्हायडरवर कोसळले. क्षणभरात परिसरात आरडाओरड, भीती आणि गोंधळाचं वातावरण पसरलं. सुदैवाने यात मोठी दुर्घटना टळली, अन्यथा अड्याळ बस स्थानकावर काळा दिवस उगवण्याची शक्यता होती. प्रसंगावधान राखत सामाजिक कार्यकर्ते नितीन कोदाणे, राहुल खोब्रागडे, चिंतामण वाघमारे, अमोल उराडे, पिंटू धकाते आणि अतुल मुलकलवार यांनी तातडीनं धाव घेत विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढले. धक्कादायक बाब म्हणजे कार्यकर्त्यांनी चालकाला बस नीट उभी करण्याची विनंती केली असता चूक सुधारण्याऐवजी चालकानं उद्धटपणे अरेरावी करत मुजोरी दाखवली, असा आरोप नागरिकांनी केला आहे. या प्रकारामुळे संतप्त नागरिकांनी चालकावर तीव्र संताप व्यक्त करत प्रशासनाला जाब विचारलाय. या गंभीर घटनेची तक्रार भंडारा आगार प्रमुख तसेच पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून संबंधित चालकावर तात्काळ निलंबन व कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्याची जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे.
गाडी मी तेथीच लावत होतो. गाडी मी तेथीच लावत होतो.
ए भाऊ, आम्ही पाहूनच राहिला आहोत, आम्ही पाहायचं जाऊन.
तेथीच लावत होतो, ते पोरं धावले ना.
गरम लोक चालू.
हे गलती आहे तुमची.
गरमच राहील ना, ड्रायव्हर आहो मी.